नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून माशांचा वापर या ठिकाणी 100% कमी कराच. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता या उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून माशांचा वापर या ठिकाणी 100% कमीच करा. मग उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून माशांचा वापर का कमी करावा? जर उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण माशांचा वापर केला तर याचा दुष्परिणाम काय होऊ शकतो, यामुळे आपलं नुकसान कसं होऊ शकतंय आणि माशांमध्ये असं काय असतंय की ज्यामुळे मासे हे खाद्य पावसाळा आणि हिवाळा या दोन ऋतूमध्ये ज्या ठिकाणी अमृता समान असतात, हेच मासे हे खाद्य आपल्याला उन्हाळ्यासाठी अपायकारक ठरत असते. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून माशांचा वापर उन्हाळ्यामध्ये का कमी करावा आणि माशांचा वापर जर उन्हाळ्यात खाद्य म्हणून आपण कमी केला तर याचा या ठिकाणी फायदा कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब या ठिकाणी करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता उन्हाळ्यामध्ये मासे हे खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी 100% वापरूच नका. यामागचं कारण काय, यामागचं सत्य काय, तथ्य काय, माशामध्ये असं काय असते की याचा वापर उन्हाळ्यात करायला नको. आणि मी तोच व्यक्ती आहे जो म्हणत होतो की पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला मासे वापरावेच लागतील. तर बघा मित्रांनो, मासे याच्यामध्ये काय असतं, याचा फायदा काय, तोटा काय, सगळं समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की तुमची समस्या होती, सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे. गावरान कुक्कुटपालन करत असताना आम्हाला कोंबडीवरील आजारांची भीती वाटते हो, आम्हाला खाद्य खर्च वाढण्याची भीती वाटते हो, अशा अनंत तुमच्यासमोर समस्या होत्या. त्यामुळे तुम्ही व्यवसाय करण्या अगोदरच हार मानत होता. पण आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव हा मार्गदर्शनाशिवाय वंचित राहणार नाही, कारण त्यांचा उदय भाऊ, त्यांचे उदय सर आता इथून पुढे मार्गदर्शन करणार आहेत. होय मित्रांनो, खाद्याचा खर्च कमी करण्याच्या नवनवीन संकल्पना, कोंबडीवर आजार येण्या अगोदर रोखण्यासाठीच्या उपाययोजना, कोंबडीवर आजार आल्यानंतर काय करायचं याबद्दल अचूक माहिती व औषधोपचार, कोंबडीचं व पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सरते शेवटी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी पूर्ण मदत. म्हणजे मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता मदत आपल्याला केली जाणार आहे. या मदतीचा असणारा जो या ठिकाणी असणारा तपशील आहे की कशी मदत मिळणार, तर दुपारी 3 ते 8 दरम्यान 8421826262 वर कॉल करून तुम्ही लखन सरांकडून प्रश्नांची उत्तर घेऊ शकता. दर रविवारी 7 ते 9 दरम्यान माझं लाईव्ह सेशन असते ऑनलाईन गुगल मीटवर. त्याच्यावरती मित्रांनो तुम्ही सामील होऊन सुरुवातीला तुम्हाला एक लेक्चर मिळेल की बाबा कशा पद्धतीनं कुक्कुटपालनात जास्तीत जास्त नफा मिळवायचा, त्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, या वातावरणाचा कोंबडीवर होणारा परिणाम व कोंबडीला त्यापासून कसं सुरक्षित करायचं यासाठी वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर, म्हणजे तुमच्या मनात एकही साशंकता राहणार नाही. त्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर या पद्धतीनं मित्रांनो ही संकल्पना आहे. तुमचं म्हणणं असेल सर आता आम्हाला जॉईन व्हायचं, कसं जॉईन व्हायचं ते पण सांगा. बघा मित्रांनो, यासाठी एकच काम करायचे, 8421826262 वर कॉल करायचं. कॉल कोण उचलणार? लखन सर. लखन सरला सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये जॉईन व्हायचं. आता लखन सरला तुम्ही हे सांगितलं की लखन सर म्हणतील मग तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर त्या ठिकाणी पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. पाठवला मग लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. बस 500 रुपये पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा आणि त्यानंतर मित्रांनो फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊन जी माहिती आहे ती माहिती प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. तर लक्षात घ्या मित्रांनो की मार्गदर्शनाशिवाय समोर जाणं कठीण आहे, कारण कुठं काय चुकते हे सांगणारा जोपर्यंत नाही तोपर्यंत मार्गदर्शन चांगलं आहे असं म्हणता येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या चुका कळणार नाहीत आणि चुका या ठिकाणी दूर केल्याशिवाय समोर जाता सुद्धा येणार नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो मी कोणा बळजबरी करत नाही, पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. सांगणं माझं काम आहे, ऐकायचं का नाही ऐकायचं तुमचं काम आहे. इच्छा असेल तर 8421826262 वर कॉल करा. तर बघा मित्रांनो, आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये संकट वेगळी वेगळी येतं. काय राहते, कोंबडीच्या शरीराच्या रचनेचा विचार केला तर कोंबडी असा पक्षी आहे मित्रांनो की बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान वाढलं समजा, ठीक आहे. आता बाहेरच्या वातावरणात तापमान वाढलं की कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान वाढते, कारण घामग्रंथी नसतात ना कोंबडीला, तर त्यामुळं काय होतं की शरीरातलं पाणी कमी होतंय, कोंबडीला उन्हाळी लागते, उष्माघात होतो आणि कोंबडी हार्ट फेलियर होऊन एक्सपायर होते. बरं, माशामध्ये काय मग सर, ह्याचं आणि माशांचं काय रिलेशन? तर बघा सर मित्रांनो, मासे हे या ठिकाणी कसं असते की माशामध्ये उष्णता जास्त असते, हे तुम्हाला माहीत आहे, नसेल तर कुणालाही विचारा. आणि मला सांगा, वातावरणात उष्णता जास्त, कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता जास्त आणि तुम्ही तिला पुन्हा उष्णता असणारं खाद्य द्यायले तर मग आपण आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं व्हायले का? तर हो, 100% तसंच व्हायले. मग करायचं काय मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं की मासे गरमीचे असतात, तर एक फॉर्म्युला सांगतो. 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलं, कधी पण जाऊ द्या वर्षभरात, तुम्हाला माहिती आहे कधी जाते, उन्हाळ्यात जाते. 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलं की तिथं मासे हे खाद्य वापरायचे नाही. कोणी फुक्कट भाव घेऊन जा म्हणलं तरी पण आणायचे आणि टाकायचे नाहीत. जर तुम्ही मासे हे खाद्य वापरलं तर कोंबडीच्या शरीरात उष्णता वाढणार, बाहेरची उष्णता, तुम्ही दिलेल्या खाद्याची उष्णता, शरीराच्या आतील उष्णता, यामुळं आपल्या फार्मवरील 50% कोंबड्या दगावण्याचा धोका या ठिकाणी संभवत असतो. म्हणून माशांचे वेस्टेज पार्ट खाद्य म्हणून या उन्हाळ्यात अजिबात वापरू नका. शिवाय काही जण म्हणतात सर सुक्कट मिळाले कस करू? मला सांगा, वल्ल काय वाळलं काय, मासे तुम्ही वल्ले दिले काय, त्याला वाळून दिले काय, गरमी गायब होणार आहे का? तर 100% नाही. म्हणून सुक्कट पण द्यायची नाही आणि ओले सुद्धा मासे द्यायचे नाही. फुकट भाव मिळतील तरी द्यायचे नाही. तुमच्या तलावात धरणात फुकट मिळत असतील तरी द्यायचे नाही.
जर दिले तर 100% कोंबड्या एक्सपायर होणार आणि कोंबड्या एक्सपायर झाल्या तर मला सांगा आपल्या कुक्कुटपालनाला काय अर्थ राहणार. म्हणून मित्रांनो, तुम्हाला भीती घालणं हा माझा उद्देश नाही, पण होणारी चूक होण्या अगोदर जर मी सांगत असेल तर मला सांगा ही भीती नाही तर तुमच्या प्रती असणारं माझं समर्पण आहे. मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये समजा तुम्ही मासे टाकले आणि कोंबडी दगावली आणि उदय सरांचं त्या ठिकाणी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला नाही आणि तुमच्याच्यानं मासे दिल्यामुळे कोंबडी एक्सपायर झाली तर मला सांगा मी माझ्या मनाला कसं माफ करू? मला माहीत आहे की मासे दिल्यानं कोंबड्या एक्सपायर होतात आणि होत असतील तर हे कुठेतरी माझं साफल्य असणार नाही. म्हणून मित्रांनो, एकच विनंती आपणास करतो की या उन्हाळ्यात मासे हे खाद्य अजिबात देऊ नका. दिल्यानं कोंबड्या मरू शकतात आणि आपल्याला कोंबड्यांचा मृत्यूदर वाढवायचा नाही तर कमी करायचा आहे आणि कमी करायचा असेल तर तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो की मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या उदय सरांचं ऐका आणि या उन्हाळ्यात खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी आपण या ठिकाणी माशांचा अजिबात वापर करू नका. तर हीच माहिती असते मित्रांनो जी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये मी नेहमी देतो. चुका होण्या अगोदर सांगतो, कारण मला माहीत आहे व्यवसायामध्ये चुकीला अजिबात माफी नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत प्रोडक्शन टू मार्केटिंग पूर्ण मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. इथं संपर्क साधल्यावर लखन सर फोन उचलतील, त्यांना त्या ठिकाणी सांगा आम्हाला उदय सरांच्या लाईव्ह ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचंय. मग ते तुम्हाला 8421826262च्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील, तेवढा पाठवा. त्यानंतर लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर 8265088460 देतील. यावरती 500 रुपये पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचा. बस एवढं केलं की तुम्हाला तुमच्या ऑनलाईन ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल मित्रांनो. ज्यानंतर तुम्हाला आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. काय मग गावरान कुक्कुटपालन करायचे, काय लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचे, काय आपण बेरोजगार आहात, काय आपण दिव्यांग आहात, विकलांग आहात, काय आपण वयस्कर मंडळीचे सदस्य आहात, मग कशाला वाट पाहत आहात? एकदा कॉल करा 8421826262 वर. आणि काही जणांना इन्क्युबेटर पाहिजे म्हणा, काही जणांना पिल्ले पाहिजे. आता इन्क्युबेटर विक्री सुरू आहे, पिल्ले विक्री पण सुरू आहे. ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायचे, पिल्ले खरेदी करायचे, त्यांनी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर.
शिवाय मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा, नाहीतर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. बस एवढं केलं तुमचं तुम्हाला जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सामावून घेतल्या जाईल. स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे, यासाठी कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता इथं नाही. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की उन्हाळ्यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य म्हणून माशांचा वापर 100% थांबवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणार व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन देत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.